आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मार्गशीर्ष महिन्यामधला तिसरा गुरुवार आहे आणि आज गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. त्यामुळे आज आपल्याला काही खास उपाय करायचे आहेत. घरामध्ये जर निगेटिव्हिटी जास्त प्रमाणामध्ये असेल, आपल्याला स्वतःला जाणवतं की आपल्या घरामध्ये काहीतरी विचित्र गोष्टी घडत आहेत किंवा आपल्याला उदास वाटतं किंवा मग म्हणावी तशी प्रगती आपली होत नाही, काहीतरी अडचणी येत राहतात, आर्थिक प्रगती होत नाही, त्याचबरोबर शैक्षणिक प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, आपली स्वतःची आपल्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही. त्यामुळे आपल्याला काही विशेष दिवशी विशेष तिथीला हे काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचा खूप फायदा होतो. त्यामुळे या ज्या महत्त्वाच्या तिथी असतात त्या दिवशी आपण हे काही उपाय आहेत ते केलेच पाहिजेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. आता समजा बघा, तुमच्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी आहे किंवा मग प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी राहू नये, तर आज गुरुपुष्यामृत दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तुम्ही जेव्हा कधी हा व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्ही लगेच हा उपाय करू शकता. अगदी रात्री 12 वाजता जरी हा उपाय केला तरीही चालू शकेल. तर यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, तर एक काचेची वाटी घ्यायची, छोटासा बाऊल घेतला तरी चालेल आणि त्या काचेच्या वाटीमध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. जी काळी मोहरी असते ती आपल्याला वापरायची आहे. तुमच्याकडे जर पिवळी मोहरी असेल तर ती देखील तुम्ही इथे वापरू शकता आणि पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही घरातील काळी मोहरी वापरा. तर या बाऊलमध्ये तुम्हाला ही मोहरी टाकायची आहे आणि ही मोहरी भरलेली जी वाटी आहे किंवा बाऊल आहे तो आपल्याला आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. असं केल्याने घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती ही मोहरी जी आहे ती खेचून घेते. काही समजा बाधा असतील, नजर दोष असतील घराला लागलेले तर ते देखील निघून जातात आणि बऱ्याच कामामध्ये आपल्या म्हणजे जी बरेच कामं आपली अडलेली आहेत किंवा अडथळे येत आहेत तर ती कामं देखील आपल्याला हळूहळू असं जाणवतं की ती कामं होऊ लागलेली आहेत. त्यामुळे अवश्य तुम्ही आज अशा प्रकारे मोहरी भरून हा जो बाऊल आहे तो एखाद्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. आता समजा तुम्हाला आज हा उपाय जमला नाही तर तो तुम्ही कधी करणार हा उपाय, तर तुम्ही पुढच्या गुरुवारी देखील अशी वाटीमध्ये मोहरी भरून ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवू शकता. जर आता आज तुम्ही ठेवलेला आहे असा बाऊल भरून, पुन्हा तुम्ही महिन्याभराने एखाद्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही याच्यातील मोहरी जी आहे आधीची ती टाकून द्यायची आहे घराच्या दक्षिण बाजूला आणि त्यामध्ये पुन्हा नवीन मोहरी आपल्याला ठेवायची आहे. असं तुम्ही सातत्याने हा उपाय करत राहिला तर नक्कीच आपल्या घरातलं निगेटिव्ह वातावरण जे आहे ते कमी होतं आणि सकारात्मकता आपल्या घरामध्ये वाढते. आता दुसरा उपाय म्हणजे बघा, तुळशीच्या समोर आपण सर्वजण दिवा हा लावतोच. तुम्ही जरी लावत नसाल तरीही तुम्ही आता सुरुवात करू शकता. अगदीच तुम्हाला वेळ नाही तर फक्त गुरुवारच्या दिवशी तरी संध्याकाळी तुम्ही तुळशीच्या समोर गाईच्या तुपाचा दिवा किंवा मग तेलाचा दिवा तरी अवश्य लावायचा आहे. अगदीच तुम्हाला वेळ नाही तर फक्त गुरुवारी तरी आपल्याला तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. तुम्ही महिनाभर फक्त संध्याकाळी का होईना तुळशीच्या समोर दिवा लावून बघा, घरामध्ये खूप चांगल्या प्रकारे सकारात्मकता पसरते आणि आपल्या घरामध्ये आर्थिक प्रगती प्रत्येक बाजूनी होऊ लागते. त्यामुळे अवश्य तुम्ही तुळशीच्या समोर दिवा हा लावत चला, ते आपल्या घरासाठी खूप शुभ मानलं जातं. आता बघा, आज गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. त्यामुळे जेव्हा आपण आज तुळशीसमोर दिवा लावणार आहात तर त्या दिव्यामध्ये आपल्याला तुळशीच्या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. तर दिवा लावल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीला हात जोडून प्रणाम करायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे त्या दिव्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लवंग घ्यायचं आहे. चांगलं लवंग घ्या, त्याचं फूल छान असावं, व्यवस्थित तुटलेलं नसावं, ते हातात घ्या आणि तिथे बसून तुम्हाला 5 ते 10 मिनिटं फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. जपमाळ असेल तर 108 वेळा तुम्ही जप करा किंवा 5 ते 10 मिनिटं तुम्ही हा जप करा. आणि त्यानंतर तुमची समजा एखादी इच्छा आहे, समजा धनप्राप्ती तुम्हाला होत नाही आहे, आर्थिक नुकसान तुमचं होऊ लागलेलं आहे, तर तुम्ही मनामध्ये सांगायचं आहे की बोलायचं आहे की माझा असा असा प्रॉब्लेम आहे, अशी अशी अडचण आहे, तर ही दूर होऊन माझी आर्थिक प्रगती होऊ द्यात. भगवान विष्णूंचं तुम्हाला स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे, स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करायचं आहे, गुरुदेव दत्तांचं स्मरण करायचं आहे. आणि तुम्हाला त्यानंतर ही जी लवंग आहे ती पुन्हा त्या तुळशीसमोरच्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. तर आज गुरुपुष्यामृत आहे, अवश्य तुम्ही हा उपाय करा. अगदी तुम्ही जेव्हा व्हिडिओ समजा तुम्ही थोडा उशिराने बघितलेला आहे, 9 वाजता 10 वाजता हा व्हिडिओ बघत आहात, तर अवश्य तुम्ही लगेच दिवा तुळशीसमोर लावा आणि त्यामध्ये हळद आणि एक लवंग टाकायला विसरू नका. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला स्वतःला करता येत नसेल, समजा महिलांना काहीतरी अडचण आहे, तर तुम्ही घरातल्या कोणत्याही सदस्याला हा उपाय करायला सांगू शकता. अवश्य तुम्ही हा उपाय करा. फक्त सुतक जर असेल तुम्हाला तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही. त्यामुळे अवश्य आज गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे, त्यामुळे आपल्याला आजच्या दिवशी हा उपाय अवश्य करायचा आहे. याने बघा नक्कीच आपली जी प्रगती, आर्थिक प्रगती थांबलेली असते किंवा धनप्राप्ती होत नाही, व्यवसाय चालत नाही किंवा ज्या काही अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येतात त्या दूर होण्यास मदत होते. त्यामुळे अवश्य आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, पटपट शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय आज रात्री 12पर्यंत करता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.